उरण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार असून त्या संदर्भात अर्ज भरण्याची शेवटची तारीख सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस होती. हे भाजपा स्वबळावर स्वतंत्र निवडणूक लढवित आहे. मात्र महायुतीचे घटक पक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट यांना उरण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेश बालदी यांनी विश्वासात न घेतल्याने व जागा सुद्धा न दिल्याने शेवटी शिवसेना शिंदे गट यांनी उरण नगर परिषदेत सात नगरसेवक व एक नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी उद्धव कदम यांच्याकडे सुपूर्द केला. उरणमध्ये सर्वप्रथम जिल्हाध्यक्ष अतुल भगत यांच्या मार्गदर्शनाखाली अतुल भगत यांच्या जनसंपर्क कार्यालय कामठा उरण शहर येथून रॅली काढण्यात आली. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीत पुरुषांसोबत महिलांचाही सहभाग लक्षणीय होता. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले होते. रॅली सुरू झाल्यानंतर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुपाली तुषार ठाकूर यांनी विमला तलाव येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांचा आशीर्वाद घेतला. शेवटी उरण नगर परिषद अशा मार्गाने रॅली जाऊन शेवटी गेटजवळ रॅलीचा समारोप झाला. शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुपाली तुषार ठाकूर व इतर नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी उद्धव कदम यांच्याकडे सुपूर्द केला. मॅडम, विकासाचे कोणते मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात?
वाहतुकीची जी कोंडी उरणमध्ये सध्या मोठा प्रश्न उरणकरांसाठी जो आहे तो एक मुद्दा आहे. परत सार्वजनिक शौचालय, जसं की सरांनी सांगितलंच आहे की गोरगरीब लोक उरणमध्ये मोठ्या संख्येने येतात, तर त्यांच्यासाठी ही सोय असायलाच पाहिजे. शिवाय महिलांची सेफ्टी, ज्याच्यावर आम्हाला जास्त काम करायचं आहे. आणि लाडकी बहीण योजना आहे जिचा आम्ही या सगळ्यासाठी जास्तीत जास्त वापर करतो.
मॅडम, जनतेच्या नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
मी जनतेला एवढंच सांगेन की शिवसेना पक्षाची उमेदवारी घेऊन मी ही निवडणूक फक्त आणि फक्त उरणच्या सर्वांगीण विकासासाठी लढतीये. तर उरणच्या सुज्ञ जनतेला माझं एवढंच आव्हान असेल की आजपर्यंत जो उरणचा विकास झाला नाही तो आमची युती शंभर टक्के करणार आहे. तर मोठ्या संख्येने धनुष्यबाणावरचं बटन दाबून शिवसेनेच्या म्हणजे मला प्रचंड मतांनी विजयी करा, तर उरणचा सर्वांगीण विकास शंभर टक्के होणारच.
पण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना तगडे पक्ष आपल्या विरोधक म्हणून आपल्या समोर आहे, तर किती मोठं आव्हानात्मक वाटते ही निवडणूक आपल्याला?
नाही वाटत मला आव्हान त्या गोष्टीचं, कारण मी माझ्या आधीच्या एका बाईटमध्ये पण सांगितलं की मला कोणाला हरवायचं नाहीच आहे, मला फक्त जिंकून यायचंय आणि उरणचा विकास करायचा आहे, बस एवढंच माझं ध्येय आहे. आणि
सर, काय सांगाल, आज भव्य शक्ती प्रदर्शनासकट शिवसेना गटाने आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे नगराध्यक्ष पदाचा. कशा प्रकारचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि किती उमेदवारींना दाखल केलेला आहे अर्ज?
एकंदरीत दहा उमेदवारांनी आपले अर्ज आज दाखल केलेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी रुपाली तुषार ठाकूर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
सर, भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे. एक मोठं तगडं आव्हान, किती मोठं तगडं आव्हान शिवसेनेसाठी आहे?
शिवसेनेने अनेक तगडी आव्हानं स्वीकारलेली आहेत आणि हे सुद्धा आव्हान तसंच स्वीकारलं जाईल आणि जनता जनार्दन आहे पाहतोय. आज बाळासाहेबांचा दिवस आहे, आजच्या दिवशी साहेबांची पुण्याईसुद्धा कामाला येईल असं मला जरूर वाटतं. आणि
सर, नागरिक
आणि आमच्या नगराध्यक्षा चांगल्या मताने निवडून येतील.
सर ना नागरिकांना काय आव्हान कराल येणाऱ्या निवडणुकीसाठी?
नागरिकांना मी एकच आव्हान करेन की ह्या ज्या नगराध्यक्षा म्हणून उभ्या राहिल्या आहेत ह्या महत्त्वाच्या म्हणजे शिक्षिका आहेत, लोकांच्या सगळ्या थरातनं येणाऱ्या मुलांच्या त्या शिक्षिका आहेत. आणि माझं असं स्पष्ट मत आहे की नगराध्यक्ष हे पद आहे ना, ते सर्वसामान्य माणसाची काळजी करण्यासाठी निर्माण केलेलं पद आहे घटनेनं, आणि त्यामुळे एकदम तळागाळाच्या माणसांचं काम मॅडम करतील असं मला शंभर टक्के वाटतं. आणि म्हणून तळागाळाचा माणूस तुम्ही त्यांच्यावर किती प्रेशर आणा, ते याच मॅडमना निवडून देतील.
सर, नगरपालिकेची उमेदवार जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे निवडणुकांची, कशा प्रकारचं तुम्ही ही एकंदरीत?
नाही, अशी जबाबदारी माझ्यावर जरी दिली गेली नसेल तरी मी उपनेता आहे शिवसेनेचा इथे आणि माझी स्वतःची वैयक्तिक मी जबाबदारी समजतो. आणि काय म्हणाला, हां, लाडकी बहीण योजनेशी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. लाडकी बहीण योजना डी सी आमचे शिंदे साहेब यांनी कशा प्रकारे ही महाराष्ट्रामध्ये राबवली याचं सर्वसामान्य सगळ्या घरामध्ये हे आहे. आणि मला असं खात्री वाटते की आमच्या उमेदवार निवडून येतील.
सर, भारतीय जनता पार्टीची एक सत्ती सत्ता एवढे वर्ष उरणमध्ये होती. शिंदे साहेबांनी शिंदे भरपूर कामं महाराष्ट्रामध्ये केलेली आहेत, त्यांच्या विकास कामांचा किंवा त्यांनी केलेल्या कामांचा फायदा इथे कसा होईल?
आता अनेक मागे आपण पाहिलात तर प्रत्येक पक्षाची सत्ता ह्या उरण महानगरपालिके नगरपरिषदेवर होती. असं नाही आहे की एका ठराविक पक्षाने पक्षाची सत्ता तिथे असते. त्या त्यामुळे लोकांना सुद्धा बदल हवा असतो. आपलं काम कोण करेल, आपल्याशी स मी जाऊन त्या मॅडमना सांगू, नगराध्यक्ष मॅडमना, अशी अशी व्यक्ती आम्ही देतो आहोत, म्हणून मला असं खात्री वाटते की आमच्या नगराध्यक्षा चांगल्या मताने निवडून येतील. Thank you.
Sir, काय सांगाल, आज शिवसेनेच्या वतीने उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. काय सांगाल, निवडणुकीचं किती मोठं सामोरे आव्हान वाटतंय नक्की?
आम्ही आज अर्ज भरला आणि त्या संदर्भात काही पक्षाच्या अगोदरच हे आलेल्या होत्या कमेंट्स की शिवसेनेचं अस्तित्व उरणमध्ये नाही आहे आणि त्याच्यामुळं आज जो काय वाजत गाजत आम्ही स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्ताने आज नामनिर्देशन पत्र दाखल केले आणि त्याचं आमचं जोरदार शक्तीप्रदर्शन त्यांनी सगळ्यांनी पाहिलं. मला वाटते त्याच्यातच सर्व आलं आणि त्यांचे नगरसेवकाला उभे राहिलेले उमेदवारसुद्धा आमची रॅली बघण्यासाठी रस्त्यावर उभे होते. याच्यामध्ये सर्व काही आलेलं आहे. राहिला प्रश्न निवडणूक लढण्याचा, तर आम्ही विकासांवर लढणार आहोत. त्यांनी कोणाला उभं केलं, त्यांनी कोणाला तिकीटं दिली, आमच्याशी युती केली नाही का नाही केली या ह्याच्यात न पडता गेल्या पंधरा वर्षापासून जो विकास इथे उरणचा थांबलेला आहे, ज्या काही योजना उरणच्या थांबलेल्या आहेत त्या पूर्ण करण्यासंदर्भात सरकार बघा तुम्ही सरकारमध्ये तर आम्ही सगळेच आहोत, परंतु सरकारमध्ये सगळे असताना सुद्धा त्यांच्या हातात असताना, त्यांची दुसरी टर्म असताना, सगळं काही मंत्र्यांशी चांगले संबंध असताना सुद्धा काही मूलभूत गजरा ग गरजा ज्या आहेत, म्हणजे तुम्ही जर आता उरणमध्ये गेलात तर तिथे ज्या काय शौचालयाची व्यवस्था आहे ती आहे का तुम्ही बघा. आज हा उरण बाजारपेठी ग्रामीण भागात ग्रामीण भागातनं लोक आलेल्यांवर चालते. सकाळी आठ वाजल्यापासून ग्रामीण भागातले लोक इकडे येतात, त्यांच्यासाठी साधं शौ शौचालय नाही, बाकी सोडा पार्किंग नाही. पार्किंग देताना तुम्ही लाल मैदान खराब केलं, तुम्ही गोष्टी कोटा कोटी कोटीच्या करता, कोणाला आरक्षण दिलं, कोणाचं आरक्षण संपवलं, कुठं आरक्षण टाकलं, हे सर्व पुढे येणारच आहेत. साधा बाह्य सोळा किलोमीटरचा रस्ता आणि बावीस किलोमीटरच्या पुलासहितचा पुढचा रस्ता, एवढे प्रचंड रस्ते एक्सप्रेस आणि अटल सेतू हे दोन तीन वर्षामध्ये होऊ शकतात, परंतु तीन किलोमीटरचा बाह्यवळण रस्ता या सद्गृहस्थांशी होत नाही. आणि या करोडोच्या गोष्टी करतात. अटल मी आणला, रेल्वे स्टेशन मी आणला, एअरपोर्ट मी आणला, आम्हाला माहिती नाही त्यांनी काय आणला, पण उरणच्या ज्या काय छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या का नाही पुऱ्या केल्या, हा प्रश्न आता लोक त्यांना विचारतात.